नमस्कार. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आज आपण इथे छोले रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. इथे आपण एक वाटी छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. छोले भिजवून झाल्यानंतर आपण दोन ते तीन पाण्याने धुवून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्यांमध्ये मऊसर असे शिजवून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता छोले छान मऊसर असे शिजलेले आहेत. छोले शिजताना आपण काहीही वापरलेले नाही, फक्त छोले शिजवून घेतलेले आहेत. एक छोटा दालचिनीचा तुकडा, इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. दोन मीडियम कांदे आपण छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तीन ते चार लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा. इथे पाण्याचा वापर न करता हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे तडतडल्यानंतर इथे आपण जा वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता इथे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी कांदा आणि टोमॅटोचं जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते परतवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं हे वाटण छान परतवून घेतलं म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. म्हणजे छोलेमध्ये जो आपण रस्सा बनवणार आहोत त्याला चव छान येते. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण आहे ते आपलं परतवून झालेलं आहे. साधारण परतवत आल्यानंतर रंग बदलतो. इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे आणि साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता कांदा आणि टोमॅटोचं वाटण परतवून झाल्यानंतर इथे आपण पावडर मसाल्याचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळदीचा वापर करायचा आहे आणि दोन छोटे चमचे आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही घरगुती लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे आपण आता पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहे. इथे आपण दोन ते तीन मिनटं पावडर मसाले छान परतवून झालेले आहेत. साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर इथे आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत.
मसाला छान आपला तयार करून झालेला आहे. इथे आपण आता शिजवून घेतलेले छोले आहेत, तर इथे आपण आता मसाल्यामध्ये छोले व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. इथे आपण कुकरमध्ये छोले छान मऊसर असे शिजवून घेतलेले, त्याच्यामुळे इथे आता जास्त वेळ लागणार नाही. अगदी मसाला छान तयार करून घेतला तर हे छोले अगदी झटपट तयार होतात. ह्याच पद्धतीने तुम्ही हे छोले कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे आता मसाल्यामध्ये आपण छोले व्यवस्थित असे परतवून झालेले आहेत. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला छोले रस्सा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. छोले आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. इथे आपण आता एक छोलेला छान उकळ आल्यानंतर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी छोले छान उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे रस्सा छान दाटसर रस्सा तयार होतो. इथे आता मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण आता भाजी उकळून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. भाजीला उकळ आल्यामुळे छान दाटसर असा रस्सा तयार होतो. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असे हे अगदी झटपट छोले तयार होतात. नक्कीच एकदा घरातील उपलब्ध साहित्यामध्ये असे हे छोले बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल अशी ही छोले रस्सा भाजी तयार होते. बनवायला सोपे आणि खायला तितकेच अतिशय चविष्ट हे छोले तयार होतात. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.